साईनगर रेल्वे स्टेशनवर काल काही लोकांनी मोर्चा नेला. त्या मोर्चामध्ये त्या लोकांचे आरोप होते की या रेल्वे स्टेशनवर जे रिक्षा चालक असतात, जी रिक्षा युनियन आहे, त्या युनियनचे लोक महिलांवर महिलांबरोबर छेडछाड करतात, महिलांना वेगळ्या पद्धतीने ट्रीट करतात, चोऱ्या माऱ्या करतात, लोकांना मारहाण करतात, अशा प्रकारचे आरोप त्या मोर्चामध्ये काही लोकांनी लावले. आणि तो मोर्चा झाल्यानंतर त्या साईनगर रेल्वे स्टेशनवरचे जे रिक्षा चालक आहेत ते रिक्षा चालक आज इथं व्ही आय पी गेस्ट हाऊसला जमा झालेले आहेत. सुजय विखे इथं आज येणार आहेत. यांचं म्हणणं आहे की आमच्यावर जे आरोप लावलेले आहेत ते सर्व पर सर्व आरोप चुकीचे आहेत, पूर्णपणे चुकीचे आहेत. त्या आरोप लावल्यामुळे आमची जी प्रतिमा आहे ती खराब होत आहे आणि या रिक्षाच्या धंद्यावरच आमचं पोटपाणी चालतं. प्रतिमा खराब झाल्यामुळे आमच्या धंद्यावर परिणाम होईल, आमच्या पोटपाण्यावर परिणाम होईल आणि आमच्यावर जे चुकीचे आरोप लावले त्यावर त्याविषयी आम्हाला न्याय मिळावा हे निवेदन घेऊन हे रिक्षा चालक आज व्ही आय पी गेस्ट हाऊसला जमा झालेले आहेत. नेमकं त्यांचं त्यांच्या भावना काय आहेत ते आपण आता जाणून घेऊ. आज इथं तुम्ही सगळे रिक्षा चालक इथं जमा झालेले आहे, कशासाठी झालेले, काय विषय नेमका?
आजचा विषय असा आहे की काल अ, कुणीतरी येऊन शिर्डीमध्ये येऊन बाहेरून गावेत आले आणि आज शिर्डीत आमच्या युनियन विषयी येऊन गरळ ओकून गेले का अ, शिर्डीचे रिक्षा चालक जे आहेत ते अ, महिलांना हे करतात, छेडतात किंवा महिलांना अ, काही वेगळ्या पद्धतीने ट्रीट करतात, अशा पद्धतीचे काल त्यांनी वक्तव्य करून काल मोर्चा आणला होता त्यांनी. आमचं म्हणणं तसं नव्हतंच. आमचं म्हणणं असं आहे की जर जो कोणी असेल आणि जो तुमच्या निदर्शनास तुम्ही आम्हाला आणून दिला, आमच्या युनियन मधला असेल, तर आम्ही शंभर टक्के आम्ही त्याच्यावर कारवाई कारवाई व्हावी याच्यासाठी सगळे युनियन आम्ही तयार आहोत. पण तुम्ही एका व्यक्तीमुळे जर जसा प्रकार झालेला नाही पण तुम्ही त्या गोष्टीमुळे आमच्या पूर्ण युनियनला बदनाम करत असाल तर हे आम्ही खपून घेणार नाही. आणि तुम्ही बाहेरून येणार आणि आमच्या युनियन विषयी बोलणार तर हे कधीच सहन होणार नाही. आणि राहिला विषय आमच्या युनियनच्या पोरांचा किंवा रिक्षा चालकांचा, वेळोवेळी रिक्षा चालकांना मारहाण होती, वेळोवेळी रिक्षा चालकांना दमदाटी केल्या जाते, सगळ्या गोष्टी होतात. जे कोणी करत असेल किंवा ज्या कोणी या गोष्टी घडवून आणत असेल तर आम्ही निश्चितच आमच्या युनियनच्या मार्फत, ही आमचा परिवार आहे आणि ह्या परिवारात आमच्या एकाही माणसाला जर धक्का लागत असेल तर आम्ही सगळेजण एकत्र येऊन या गोष्टीचं शंभर टक्के सडेतोड उत्तर देणार आहे. आणि याच्याचसाठीच आम्ही आज सुजय दादा विखे पाटलांना हे सांगण्यात आल सांगायसाठी आलोय की दादा, ह्या गोरगरीब जनतेला फक्त न्याय तुमच्याकडून मिळू शकतोय. आज हे सगळे एवढे कुटुंब आज तुमच्या जीवावर पोट भरताय आणि जर उद्या एखादा अनुचित प्रकार घडून आमच्या अं, रिक्षा चालकांवर खोटे नाटे गुन्हे जर दाखल झाले तर उद्या याला जबाबदार कोण? याच्यासाठी आम्ही दादांना हे सांगणार आहे का तुम्ही आम्हाला काहीतरी युनियनला काहीतरी सिक्युरिटी द्यावी किंवा न्याय द्यावा आम्हाला. हॅलो.
साईबाबा रेल्वे स्टेशन शिर्डी, माननीय सुजितदादा विखे पाटील मित्र मंडळ प्रणित भीमशक्ती आपे चालक मालक संघटना, जेव्हापासून साईबाबा रेल्वे स्टेशन चालू झाल्यापासून दादाच्या नावाने आणि भीमशक्तीच्या बाबासाहेबांच्या नावाने युनियन चालू आहे. असा कोणताही परिष्कार रिक्षावाल्याकडून होत नाही आणि रिक्षावाल्याकडून कधी चुकी होत असली तर त्या रिक्षावाल्या कठोर सजा झाली पाहिजे, आमचं बी म्हणणं आहे. पण असं तुम्ही बिनबोभाट येऊन रेल्वे स्टेशनला काहीतरी घुसखोरी करून कोणाला तरी बदनाम करायचंय, हे कारण आम्ही खपून घेतलं जाणार नाही. का खपून घेतलं जाणार नाही? तर याच्यात हजारो गरीब लोक रिक्षा युनियनचे पोट भरणारे, सुजित दादाच्या नावाने युनियन आहे. असा गलत वापर करत असला तर आम्हाला तुम्ही दाखवून दिले तर त्याला कठोरच्या कठोर सजा आम्ही देऊ शकतो, पोलीस स्टेशनला नेऊन आम्ही जमा करू शकतो दादाच्या नावाने. आता हे निवेदन देण्याकरता सुजित दादा विखे पाटील आता येऊ राहिलेले, त्यांचे आम्ही कानावर घालून देणार आहे आणि त्यांना निवेदन देणार रिक्षा युनियनच्या वतीने. आणि कोणी येऊन अशी कृपा आहे तर रेल्वे स्टेशनला येऊन धुमधाकटी दादागिरी करू नये रिक्षावाल्यांना. गरीब लोक आहे, पोट भरतात, त्यांना पोट भरून दिले पाहिजे, कारण याच्यामुळे साईबाबांचं नाव खराब होऊन जाईल इकडं. याच्याकरता ही काळजी घ्यावा. आणि कोणीतरी येऊन काहीतरी बोलून जाणार आहे, हे चुकीचं बोलून फायदा नाही. कोण लेडीजची छेड झाली असन त्या लेडीला सामने आणा, जो गुन्हेगार असन त्याला कठोरची कठोर सजा झाली पाहिजे, हे रिक्षावाल्यांचं बी म्हणणं आहे. पण तुम्ही येऊन बस म्हणलं का का ह्यो रिक्षावाला आलेला आहे आणि त्यांनी असं केलेलं आहे आणि त्या गाडीला तसं केलेलं आहे, हे मुळीच चुकीचं खपून घेतलं जाणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची युनियन आहे ही, डॉक्टर सुजित दादा सुजित दादा विखे पाटलांच्या नावाची युनियन आहे ही. रेल्वे स्टेशन चालू झाल्यापासून आहे, हे गलत खपून घेतलं जाणार नाही. ओम साईराम.
आता हे जे तुमच्यावर जे आरोप लावलेले या लोकांनी, तर तुम्हाला काय वाटतं, असं तर कोणी तुमच्यापैकी काही घटना केलेली नाही, एकदम.
नाही नाही.
पण मग हे आरोप लावण्यामागे काय कारण असू शकतं, कशामुळे तुम्हाला वाटतं?
विषय असा आहे की जे कोणी हे घडवलंय किंवा घडून आणलंय, जर जो एखादा जो माणूस चुकलेला असेल तर तो त्यांनी आम्हाला आमच्या युनियनवाल्यांना येऊन आमच्या निदर्शनास आणून द्यायचा होता किंवा आम्हाला सांगायचं होतं, तर आम्ही सगळ्यांनी मिळून त्या गोष्टीला आम्ही काय खतपाणी घातलं नसतं. आम्ही शंभर टक्के आम्ही पोलीस स्टेशनला फोन केला असता आणि ती गाडी सुद्धा जमा केली असते आणि तो माणूस सुद्धा जमा केला असता. पण यांनी काय केलं, यांनी आमच्या म्हणजे ते एका गोष्टीमुळे पूर्ण युनियनलाच बदनाम केलं. आज परिवारात आमच्या एका माणसाला जर उद्या काही तकलीफ झाली तर उद्या आम्हाला तिथं सगळ्यांना तकलीफ होणार आहे.
म्हणजे कोणती तक्रार पोलीस स्टेशनला अशी आलेली नाही?
पुण्यात नाही, रेल्वे पोलीस स्टेशन वाल्यांकडे नाही, आरपीएफ वाल्यांकडे ना, शिर्डी पोलीस स्टेशनला तशी तक्रार दाखल झाली. पण आता आम्हाला भीती या गोष्टीची वाटते, उद्या आमच्या रिक्षावाल्यांवर जर खोटे गुन्हे दाखल झाले तर ह्या गोष्टीच्या आम्ही दादांकडे न्याय मागण्यासाठी आम्ही आलोय. तर उद्या परत ह्या रिक्षावाल्यांना हे असे मारहाण नाही झाली पाहिजे आणि असे खोटे नाटे गुन्हे दाखल न झाले पाहिजे.
उलट आमचे रिक्षावाले ते गरीब आहे, त्यांच्या भावाला मारहाण झाली. बोला भाऊ.
प्रथमतः प्रथमतः जय भीम, जय महाराष्ट्र. दोन हजार नऊ साली ते दोन हजार नऊ पंचवीस दोन हजार पंचवीस साई एक मिनिट मी बोलत असताना हा दोन हजार नऊ साली साईनगर रेल्वे स्टेशन सुजाता विखे पाटील यांच्या प्रणित रिक्षा संघटना स्थापन झाली. दोन हजार नऊ ते दोन हजार पंचवीस आतापर्यंत प्रवासी असन किंवा साई भक्त असन, रिक्षावाला हा गरीब आहे, त्याची वस्तू जी पडलेली आहे, मोबाईल किंवा पैसे, हे रिक्षावाल्याने वापस केलेले आहे आणि कोणत्याही महिलेची आतापर्यंत छेडछाड झालेली नाही.
शिर्डी शहराची
हॅलो, हा, दोन मिनिट. हॅलो, दुसरी एक विनंती आहे का गुपित घाला काही बी झाला तर मारेकरी जे राहतील हे लोक राहतील, कारण की याची निश्चित त्यांनी दक्षता घ्यावी का आपण काही भाईगिरी किंवा दादागिरी करू नये, कारण ही साईबाबांची नगरी आहे. याच्यामध्ये कोणालाही कोणाला धमकी पत्र किंवा काही आलं तर रिक्षा युनियनची कॉन्टॅक्ट करणे आपण सगळे मिळून दादांच्या कानावर घालणार. उद्या कोणाचाही काही घातपात झाला तर याला कारणीभूत हे लोक ठरले जाणार आहे, हे काळजी घ्यावी.
त्यांनी खोटा आरोप लावला.
हे जे आरोप आरोप लावले हे याच्या मागे काही व्यावसायिक कारण आहे का, काही कॉम्पिटिशन आहे धंद्याचं, असं काही आहे का?
शिर्डी शहराची जी जीवनवाहिनी समजली जाते, म्हणजे मेट्रो समजली जाते, अशी आपे रिक्षा चालक आणि मालक ही गेल्या सोळा वर्षापासून ही संघटना या ठिकाणी अस्तित्वात आहे. आणि हा जो गाडी चालवणारा जो माणूस आहे तो सर्वसामान्य कुटुंबातला आहे. हा काय कोणी मोठा किंवा गुंड किंवा एखादा विनयभंग केलेला किंवा एखादा तीनशे एकोणऐंशी केलेला किंवा बलात्कार केलेला माणूस नाही. तो एक कुटुंब चालवणारा माणूस आहे. किती लाख दोन लाख संख्या असली तरी आपले चालकाचं हा प्रत्येक साई भक्त हा नाव घेतो. पोलीस स्टेशनशी रेल्वे असेल किंवा सर्वसामान्य जनतेशी आपले चालकाचं एक ना नाळ जुळलेली आणि केवळ कुठून तरी यायचं आणि प्रसिद्धीच्या हव्यासापोटी काहीतरी अलिगेशन लावायचे, यांनी चेन स्नॅचिंग केली, यांनी विनयभंग केला, यांनी बलात्कार केला, ही अशी कोणतीही घटना घडलेली नाही. केवळ हा फक्त पॉलिटिकल स्टंट आहे आणि फक्त आपल्यावाल्यांना बदनाम करायचं याच्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी की अनेक वेळेस ज्यावेळेस आपल्या चालकांना मारहाण झाली, उघड अक्षरशः उघड नागडं करून आणलं गेलं, त्यावेळेस कोणताही राजकीय माणूस या ठिकाणी आला नाही हो आणि बोलला नाही का का तुम्ही आपल्यावाल्यांना आणताय, का मारताय. मग आज खोटे नाटे काहीतरी अलिगेशन लावायचे, खोटी प्रसिद्धी मिळवायची कशासाठी? आणि याच्यामध्ये बदनामी आपेवाल्यांची नाही होते, बदनामी तुमचीच होती. आपण साईबाबांच्या पण पुण्यभूमीमध्ये आहोत, पुण्याचं काम आपल्याला चालू आहे, तर कृपया असा कोणताही खोटा नाटा आहे ना असे गुन्हे लावू नका. या ठिकाणी तुम्ही थांबून घ्या. आणि आपे चालक हा एकदम सरळ स्वभावी माणूस आहे, त्याला जीवन जगू द्या, तो कष्टाने जीवन जगतोय, एवढी या ठिकाणी मी सगळ्यांच्या वतीने सांगतो आणि थांबतो.
आता सुजय सुजय विखेंकडून तुमची काय अपेक्षा काय?
न्याय मिळणार आहे.
सुजय दादा विखे पाटील प्रणित भीमशक्ती चालक मालक रिक्षा संघटनेचे मी अध्यक्ष आहे आकाश जगताप. आज जो जो गैरप्रकार झाला काल स्टेशनला येऊन अनोळखी व्यक्ती येऊन त्यांनी सांगितलं की रिक्षावाले चोरीमारी करतात किंवा त्यांच्या खिशातून पैसे काढतात कस्टमरचे, असा हा प्रकार आज परत आतापर्यंत कुठं घडलेला नाही आणि घडेल पण नाही. दरवर्षी आम्ही सालाबादप्रमाणे कार्यक्रम करतो, कार्यक्रमामध्ये आरपीएफ लोक असतात, शिर्डी पोलीस स्टेशन पण असतं, पण आज आतापर्यंत कधी कोणता गुन्हा दाखल झालेला नाही आतापर्यंत. आमची बेगत दादाकडे एकच विनंती, जे हे असं जे मागून कार्य चाललेलं आहे किंवा हे चाललेलं आहे हे थांबावं, हीच विनंती दादाजवळ.
आणखी बोलणार
बोल ना, बोल बोल. इकडे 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 इकडे.
थांब रे.
भाऊ, आपण अठरा वर्षापासून धंदा करतो, मारे मारे केले का
नाही नाही बोल ना, माय बोला ना तुम्ही,
एक थांब, एक.
बोला बोला बोला.
बोललं तर होईल ना.
काय काय म्हणणं आहे ते मॅडम?
काल जो प्रकार झाला त्याच्या बाबतीत फक्त एवढं बोलायचं आहे.
नेमकं कोणता प्रकार झाला तो? आंदोलनाचा प्रकार की
आंदोलनाचा प्रकार, आंदोलनचा काल जो आंदोलनाचा प्रकार झाला फक्त त्याच्या बाबतीत एवढंच बोलायचं आहे. आता सध्या आता सध्या एक फॅड तयार झालेला आहे, तुम्हाला कोणी ओळखीत नाही ना, आंदोलन करा, रोड रस्ता रोको करा, मग तुमचे फोटो येतील, न्यूज मध्ये दिसतील, हिरो बनशाल. आमचा हिरो एकच आहे इथं, सुजय दादा विखे पाटील.
डॉक्टर
आमचा हिरो एकच. आमच्या
राधाकृष्ण विखे पाटलांचा.
आमच्या युनियनला सुजय दादा विखे पाटील आम्ही नाव दिलेलं आहे, त्या नावाला आम्ही कधी कलंकित करणार नाही. इथं एक हजार जरी मुलं असतील हे सगळे, त्याच्यातला एकही परप्रांतीय दाखवा, आम्ही आमची एकही रिक्षा तुम्हाला रस्त्यावर दिसणार नाही. सगळे स्थानिक आहे, सगळे सगळे इथं स्थानिक आहे, कोणी परप्रांतीय नाही, कोणी भैये नाही, कोणी बिहारी नाही.
काय केलं रिक्षावाले ते सांग.
एक मी आहे, मी स्वतः, अहो मी स्वतः आहे, मी माझ्या माझ्या गाडीत एक बॅग राहिली होती कस्टमरची, कस्टमर कस्टमर पोलीस स्टेशनला यायच्या आधी मी पोलीस स्टेशनला होतो.
काय काय केलं ते सांगतो.
तुमचेच न्यूजवाले माझा फोटो छापलेला, एक रिक्षा इमानदार रिक्षा ड्रायव्हर दीड लाखाचा मुद्देमाल परत देणारा. मला नाही वाटलं ते दीड लाख रुपये घेऊन माझ्या घरी जावं. अहो मी आम्ही इमानदार आहे. मी एकटा एक रिक्षावाल्याला तुम्ही बोलता ना हा छेडछाड करतो, हा एकटा नाहीये, याच्या मागे आई बाप बहीण भाऊ पूर्ण परपंच आहे. एक रिक्षा जर बंद पडली तर आमचा परपंच कोरोना लागल्यासारखं होतं आम्हाला. तुम्ही का आंदोलन करता, का हिरो बनायचा प्रयत्न करता? हात जोडतो, हिरो बनू नका. आमचा हिरो खूप मोठा आहे, सुजय दादा विखे पाटील.
सुजय दादा विखे पाटलांचा,
या प्रकारे तुम्ही रिक्षा चालकांचा जो आक्रोश आहे तो आता आपण पाहिलाय. आता सुजय विखे इथे येणार आहेत, बघू सुजय विखे यांची कोणत्या प्रकारे दखल घेतात.
यांनी काय केलं माहिती का काल?
ठीक आहे, आता काय पाहिजे तुम्हाला?
यांनी आता जे खोटा आरोप केला ना, आपले युनियन बदनाम करण्याचा जो प्रयत्न केला ना, हे होता कामा नये. एक तर यांच्यावर गुन्हा दाखल करा, म्हणजे याची आपली मागणी बा.
रिक्षावाल्याला हाणमार होती बा.
सदर तुम्ही उद्या कोणी पण उठन आणि काही पण आरोप करेल, युनियनचं नाव बदनाम करा. उद्या साईनाथ शिर्डी
ऐका ना,
या व्यक्तीचं म्हणणं काय आहे, जे आमच्या साडूची बायको जी होती का ती आर्मी आर्मीची बायको होती, मग हिची छेडछाड केली, सर्वसामान्य काय करणार आहे?
वारंवार म्हणतो तो, है ना?
सर, फक्त आहे ना आपल्याला सुरक्षितता पाहिजे आपल्या आपल्या रिक्षा आले ना.
तर ठीक आहे, मी आता माहिती
बस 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 बस
मी माहिती घेतो काय झालेलं आहे, कधी घडले? काल काल घडलंय.
हा, काल मोर्चा आला होता.
मी माहिती घेतो माझ्या स्तरावर काय प्रॉब्लेम झालाय आणि आपण दोन दिवसामध्ये समोर समोर मिटिंग लावू. तुमचे दोन लोक म्हणजे तू आणि तू ये आणि त्याचे दोन लोक बोलतो समोर समोर विषय.
आणि कसं ज्यादा रिक्षा.